लवंगी मिरची आहे तीनशे पन्नास रुपये. गुंटूर मिरची तीनशे साठ रुपये आहे. बेडगी मिरची जर घेतली तर चारशे वीस रुपये देठवाली आहे.
हं, हं.
तेजा मिरची पाहिजे तर तीनशे साठ रुपये किलो आहे.
ओके.
संकेश्वरी मिरची पाहिजे तीनशे साठ रुपये किलो. काश्मीरी मिरची जर घेतली तर आठशे चाळीस रुपये किलो आहे. हा हा बाराशे रुपये किलो येईल. लसूण जो आहे हजार रुपये किलो येतो. कांदा लसूण मसाला तीनशे वीस रुपये किलो येतो. काश्मीरी मिरची पावडर घेतली तर आत्ता नऊशे साठ रुपये किलो येते.
ओके.
बॅडगी मिरची पावडर घेतली सहाशे चाळीस रुपये किलो येते.
हं.
लवंगी मिरची पावडर घेतली चारशे चाळीस रुपये किलो येते.
हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी वैशाली, बिझनेस अँड मचमोर आपल्या सगळ्यांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आता उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि उन्हाळी कामं बऱ्याच गृहिणींची बऱ्याच गृहिणींच्या उन्हाळी कामाला सुरुवात झालेली आहे. जर तुम्हाला तुमचे बरेचसे कामं उन्हाळी कामं झालेली असतील आणि तुम्हाला वर्षभरासाठी जर तुम्हाला मसाले बनवायचे असतील तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातल्या मसाला मार्केटमध्ये, ज्या ठिकाणी आपल्याला मसाल्यासाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या मिरची असतील, खडे मसाले असतील, ते तुम्हाला या मार्केटमध्ये एकदम रिजनेबल रेटमध्ये खरेदी करता येतील. आणि हे जे मार्केट आहे ते पुण्यामध्ये महात्मा फुले मंडईमध्ये हे मार्केट आहे. जे काका हलवाई जे आहेत तुळशीबागेजवळचे, त्यांच्या एकदम पाठीमागे हे मार्केट सध्या आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय, खूप या ठिकाणी भरपूर दुकानं आहेत. त्यापैकीच आपण आज सोमचंद हे दुकान एक्सप्लोअर करणार आहोत आणि यांच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारच्या मिरच्या आहेत, मसाले आहेत, खडे मसाले आहेत, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या तर फ्रेंड्स, सोमचंद वीरचंद शहा हे शॉप आहे, ज्या ठिकाणी गाळा क्रमांक चार हे जे शॉप आहे या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकताय मिरच्यांचे वेगवेगळे प्रकार या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी एकदम रिझनेबल रेटमध्ये, मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या मिरची खरेदी करता येतील. खडे मसाले आहेत, धणे आहेत, म्हणजे मसाल्यासाठी लागणारं सगळं साहित्य आपल्याला या ठिकाणी एकदम होलसेल भावामध्ये खरेदी करता येणार आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकताय
हळकुंड.
हळकुंड आहेत, कडधान्यामध्ये यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटी आहेत. तर आता आपण यांच्याकडे मसा स्पेशल आज आपण मसाला स्पेशल व्हिडिओ बनवतोय, म्हणजे आपणाला यांच्याकडे मसाल्यामध्ये काय काय व्हरायटी आहेत आणि त्याच्या रेट कशा आपणाला यांनी दिलेले आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर सर, स्वागत आहे आपलं आमच्या चॅनलमध्ये. तर आपलं पहिल्यांदा आमचे जे ऑडियन्स आहेत त्यांना इथं यायचं म्हटलं तर तुमच्या शॉपला कसं येता येईल?
आमच्या शॉपला येण्यासाठी मंडईतलं काका हलवाई दत्त मंदिर ह्याची बॅक साईड तुळशीबागेच्या अपोजिट, म्हणजे बरोबर तुळशीबागेत जात जातो त्याच्या अपोजिट आहे.
ओके. ओके.
मारणे हाईट बिल्डिंग आणि काका हलवाईच्या मध्ये आता आमचं शॉप आहे हे.
हम्म, हम्म. तर मग आता उन्हाळा आहे, तर मसाल्याचे काय काय पदार्थ आपल्याकडे आहेत, कसे कसे आम्हाला खरेदी करता येतील?
हां, मसाल्याच्या बाबतीत मिरची आहे, म्हणजे लवंगी मिरची आहे, पांडी मिरची आहे, संकेश्वर मिरची आहे, गुंटूर मिरची आहे, बॅडगी मिरची आहे, काश्मीरी मिरची आहे, तेजा मिरची आहे, सगळे प्रकार आहेत.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे मिरच्यांचे सगळे प्रकार आहेत आपल्याकडे. बरं बरं. आता माझ्यासारखं नवीन एखादी आली लेडीज आणि त्यांना मसाल्याचा काहीच अनुभव नाही, तर मसाले वर्षभरासाठी आम्हाला मसाले करायचे, तर त्याच्यासाठी तुम्ही काय सजेस्ट कराल, कुठल्या मिरच्या सजेस्ट कराल, काय असतं त्याच्यासाठी?
तसं स सर्वप्रथम असं असतं की तुम्हाला मिरची कुठली पाहिजे, तिखट पाहिजे का मीडियम पाहिजे, तुम्हाला कलर पाहिजे का वे थो म्हणजे तिखट असणारी मिरची पाहिजे का कलरवाली मिरची पाहिजे, त्याच्यावर हे सगळं अवलंबून असतं.
ओके. हां हां. अच्छा. बर बर. आणि त्याच्यानुसार रेट पण असतील मग?
मग आता हा त्याचे रेट असतात, पण आता समजा तिखट पाहिजे असेल तर लवंगी आहे, तेजा मिरची आहे, ह्या मिरच्या तिखट जास्त येतात.
अच्छा. हम्म हम्म.
मीडियम पाहिजे असेल तर गुंटूर मिरची, पांडी मिरची, संकेश्वर मिरची ह्या मीडियम मिरच्या असतात, ह्या मीडियम तिखट असतात.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
कलरसाठी पाहिजे असेल तर बॅडगी असतात, काश्मीरी आहे, रेशमपट्टी आहे.
ओके. हम्म. अच्छा, रेशमपट्टी पण आता मी प्रकार पहिल्यांदाच ऐकते.
हा, रेशमपट्टी म्हणजे ही रेशमपट्टी म्हणलं तर फक्त ह्या टाईपमध्ये मिरची असते, पण ही मिरची म्हणजे फक्त रंग लाल, अजिबात तिखट नसते.
ओके. ओके.
काश्मीरी, बॅडगी आणि रेशमपट्टी हे प्रकार असतात.
हम्म हम्म हम्म. रेशमपट्टी ही मिरचीचा प्रकार मी पहिल्यांदा ऐकते, कारण आत्तापर्यंत मी सुद्धा कधी मसाल्यामध्ये वापरलेला नाही किंवा माझ्या आईने सासूबाईने सुद्धा हे वापरलेलं नाही. तर पुण्यामध्ये आल्याच्या नंतर मला हा एक प्रकार कळला आणि या मिरचीमुळं फक्त आणि फक्त मसाल्याला आपला कलर येतो आणि मला वाटतं ही सगळ्यापेक्षा जास्त महाग मिरची आहे. छान. तर आम्हाला थोडेसे मिरचीचे प्रकार दाखवा, मसाल्यांचे प्रकार दाखवा आणि रेट सांगा.
ही सर्वप्रथम लवंगी मिरची आहे.
अच्छा.
ही लवंगी मिरची घेतली तर तीनशे पन्नास रुपये किलो आहे.
अच्छा, देठ काढून.
देठ काढलेली, ती विदाऊट देठवाली जर मिरची घेतली तर दोनशे ऐंशी ते तीनशे या दरम्यान येते.
अच्छा. अच्छा. हम्म हम्म.
देठ काढलेली असेल तर ती क्लीन झालेली असते, कारण देठं बिठं जाऊन सगळा कचरा साफ झालेला असतो.
साफ झालेला असतो.
त्याच्यानंतर ही पांडी मिरची आहे, ही घेतली तर तीनशे साठ रुपये किलो आहे.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
संकेश्वरी घेतली तर ही तीनशे साठ रुपये किलो आहे.
हम्म हम्म.
संकेश्वरी म्हणजे ही पातळ सालाची असते, लांबलचक.
अच्छा.
संकेश्वरीमध्ये ती एक जात येते.
अच्छा. हम्म हम्म. हे फक्त कलरसाठी.
हां, ही तेजा मिरची येते, ही तेजा आहे, हा तिखट येते, रंग पण लाल भडक आहे हिचा.
ही तेजा मिरची. अच्छा, जास्त तिखट. हम्म हम्म हम्म.
म्हणजे ही मिरची म्हणली तर अजून तिखटमध्ये येते.
अच्छा. आणि
म्हणजे ज्या एकदम तिखट पाहिजे असेल तर ही मिरची,
हम्म हम्म हम्म. तेजा मिरची.
हां,
जास्त तिखट पाहिजे असेल तर ही तेजा मिरची.
तर ही तेजा, हां, डेटवाली आहे.
ओके. हम्म हम्म. अच्छा.
हीच मिरची जर डेट काढली तर ही क्लीन झालेली मिरची आहे.
अच्छा, म्हणजे थोडासा रेटमध्ये कमी जास्त फरक असतो.
हा, रेटला फरक होतो कारण देठाचं वजन जातं.
हो.
देठाचं वजन गेल्यामुळं तिचं ही समजा एक किलोला आठशे ग्रॅम झाली तर ती एक किलोला एक किलो द्यायची असते.
अच्छा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही वर्किंग वुमन असाल तर तुमच्यासाठी खूप सुंदर फॅसिलिटी आहे. या ठिकाणी मिरच्यांचे देठं सुद्धा काढलेले आहेत. तुम्हाला जसं सोपं वाटतंय तुम्ही देठासहित घ्या किंवा विदाऊट देठाच्या घ्या, तुम्हाला या ठिकाणी मिरच्या मिळतील आणि त्याही एकदम बेस्ट क्वालिटीच्या असतील.
हे लवंगी मिरची आहे, तीनशे पन्नास रुपये किलो आहे.
ओके.
गुंटूर मिरची म्हणजे पांडी मिरची म्हणतात, ही तीनशे साठ रुपये आहे.
हम्म.
बॅडगी मिरची जर घेतली तर चारशे वीस रुपये देठवाली आहे.
हम्म, हम्म.
तेजा मिरची पाहिजे तर तीनशे साठ रुपये किलो आहे.
ओके.
संकेश्वरी मिरची पाहिजे तीनशे साठ रुपये किलो आहे.
हम्म, हम्म.
बॅडगी मिरची ही देठ काढलेली पाहिजे पाचशे वीस रुपये किलो आहे.
हम्म.
ही वरची मिरची घेतली तर तीनशे चाळीस रुपये किलो आहे.
हम्म, हम्म.
ही काश्मीरी मिरची जर घेतली तर आठशे चाळीस रुपये किलो आहे विदाऊट.
विदाऊट डेट.
हां, आता मसाल्यामध्ये मिरचीचा मसाला जर करायचा असेल तर तुम्हाला पहिली गोष्ट गावरान धने, इंदोरी धने हे दोन असे असतात.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा अच्छा, धण्यामध्ये प्रकार.
हिरवे म्हणजे इंदोरी धने, गावरान म्हणजे ब्राऊन कलरचे धने.
ओके. हम्म, हम्म. काय फरक आहे दोन्हीमध्ये?
गावरान मसाल्याला गावरान धन्याची टेस्ट येते.
ओके
इंदोरी धने म्हणजे पावडर करायला असतात.
Okay okay. हम्म.
धने पावडर करायची असेल तर इंदुरी धन्याची पावडर होते.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यासाठी हळकुंड लागतात.
बरं.
हळकुंडानंतर मग मसाल्याचे ह्या आयटम्स असतात.
हम्म, हम्म. कशा कशा आहेत दाखवा, काय प्रमाण असतं?
हां, दाखवतो. हां, आता तुमचे मिरचीचा मसाला करणार असेल तर प्रत्येकाचं प्रमाण वेगवेगळं असतं. त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये जर करायचं झालं तर लवंग, दालचिनी, शहाजिरं, काळी मिरी, मसाला विलायची, जायपत्री, बादलफूल, नाकेश्वर, त्रिफळ, जावंत्री, तमालपत्र, दगडफूल, कपूरचिनी, हिरवी विलायची आणि खडा हिंग.
हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म. ओके. हम्म. हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा. हम्म. हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म.
ह्या मसाल्याचे पहिली गोष्ट ह्या मेन वस्तू. त्या हां, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये येतं खोबरं, तीळ, खसखस, बडीशेप, जिरं, जायफळ, सुंठ, मेथी, खडेमीठ.
मसाल्याचं साहित्य आहे. ओके. अच्छा, सगळंच लागतं.
हां, ह्या वस्तू सगळ्या त्याच्यामध्ये येतील.
आणि याचं प्रमाण वगैरे कसं असतं मग?
प्र प्रमाण म्हणजे आता तुम्ही मिरची किती किलो मिरचीचा मसाला करणार त्याच्यावर असतं हे.
अच्छा, तुम्ही सांगाल तसं किती घ्यायचं ते.
त्याप्रमाणे आम्ही जसं त्यांना किती मसाला कुठला करायचा आहे त्याप्रमाणे त्याचं प्रमाण दिलं जातं.
हम्म, हम्म. ओके.
त्याच्यामध्ये काळा मसाला येतो, गरम मसाला येतो, गोडा मसाला येतो, सोलापुरी येसूर येतो.
हम्म, हम्म, हम्म. बर बर बर.
मग त्यांना कुठला मसाला घ्यायचा आहे त्याप्रमाणे त्याचं प्रमाण देऊन माल दिला जातो.
हम्म. ओके, म्हणजे तुम्हाला जर काही अडचण असेल, प्रॉब्लेम असेल, तुम्हाला मसाल्याचं प्रमाण माहिती नसेल तर तुम्हाला कशा प्रकारचा मसाला पाहिजे यांना सांगा. हे तुम्हाला मसाला किती घ्यायचा, किती प्रमाणात घ्यायचा हे देखील हे सजेस्ट करतील. त्यानुसार तुम्ही मसाल्याचं साहित्य खरेदी करा आणि तुम्ही छान असा मसाला वर्षभर टिकणारा नक्कीच बनवता येईल तुम्हाला.
ह्याच्यामध्ये ही राजापुरी हळकुंड आहेत, ही सेलम हळकुंड आहेत.
अच्छा. हम्म, हम्म. चांगली कोणती?
सगळ्यात सेलम ही सगळ्यात भारी हळकुंड येतात.
अच्छा, कसं किलो आहे ते?
सेलम हळकुंड घेतली तर तीनशे चाळीस रुपये किलो येतील, राजापुरी दोनशे ऐंशी रुपये किलो येतील. ही हळकुंड सेलम हळकुंड म्हणजे सगळ्यात केशर हळकुंड भारीतली येतात.
चांगले.
याच्या आतमध्ये ही जी हळकुंड असतात हे आतमध्ये तोडल्यानंतर एकदम केशरी कलरची हळद निघते.
हम्म, हम्म. अरे वा, कसला भारी कलर आहे. हम्म, हम्म.
हा जेवढा कलर निघेल तेवढा ती हळकुंडाचं हळद स्ट्रॉंग येते.
आणि याचा वास जरी घेतला ना तर वास एकदम छान ओरिजिनल हळकुंड म्हणता येईल आपल्याला. एकदम केशरी आणि कलरफुल हळकुंड आहे. वास सुद्धा एकदम छान हळदीचा प्रॉपर वास येतो याला.
रेडीमध्ये तुम्हाला ज्यांना गरम मसाला रेडी पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी ग-, तयार मसाला पण असतो.
अच्छा, तयार मसाला पण आहे. ओके, कुठले कुठले मसाले आहे?
माझ्याकडे हे मिरची पावडर आहे.
ओके.
ही जी मिरची पावडर आहे ही फक्त लवंगी मिरची पावडर आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर बॅडगी मिरची पावडर आहे.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर काश्मीरी, ज्यांना तिखट नकोय फक्त रंग लाल पाहिजे तर प्युअर काश्मीरी मिरची पावडर आहे.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला तयार पाहिजे असेल तर कांदा लसूण मसाला तयार आहे.
अच्छा, काय रेट आहेत मग ह्या प्रत्येक मसाल्याचे मग?
प्रत-, हा, हा काळा येसूर आहे.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यानंतर काळा गरम मसाला आहे. काळा गरम मसाल्याची यादी तिकडं. हा विथ आपण घरी बनवतो तसा मिरची विथ गरम मसाला आहे, घरगुती पद्धतीचा, ऑल इन वन आहे.
अच्छा, एकदम घरगुती पद्धतीचा. अच्छा.
याच्यात कांदा लसूण बिसून काही नसतं.
हम्म हम्म. ओके, कसं किलो आहे हा?
हा, हा बाराशे रुपये किलो येईल.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर हा येसूर जो आहे हजार रुपये किलो येतो.
ओके.
त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला तीनशे वीस रुपये किलो येतो.
हम्म.
त्याच्यानंतर काश्मीरी मिरची पावडर घेतली तर आत्ता नऊशे साठ रुपये किलो येते.
ओके.
बॅडगी मिरची पावडर घेतली सहाशे चाळीस रुपये किलो येते.
हम्म.
लवंगी मिरची पावडर घेतली चारशे चाळीस रुपये किलो येते.
अच्छा, म्हणजे ज्यांना वेळ नाही त्यांच्यासाठी खूप छान म्हणजे इथं फॅसिलिटी आहे. तुम्हाला रेडीमेड मसाले सुद्धा या ठिकाणी मिळतील. आणि हे मसाले काय उन्हाळ्यातच मिळतात का बारा महिने मिळतात?
नाही, बारा महिने मिळतात.
ओके.
म्हणजे कांदा लसूण मसाला म्हणा, गरम मसाला म्हणा, हा आमच्याकडं ज जवळ अवेलेबल आहे तवर स्टॉकमध्ये आमच्याकडं मिळतो.
ओके.
पण नसेल तर आम्ही सांगू की आज नाही तर नंतर मिळू शकेल.
आणि ओके ओके आणि ह्याच्या व्यतिरिक्त मग आणखी काय मिळतं आपल्याकडे?
बाकीच्या आमच्याकडे किराणा मालाच्या जवळजवळ टोटल सगळ्या वस्तू मिळतात. गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, कडधान्य. क कडधान्यामध्ये गावरान वस्तू सगळ्या आहेत.
ओके.
मटकी गावरान आहे, मसूर गावरान आहे, चवळी गावरान आहे, डाळी आहेत, शेंगदाणा, साबुदाणा.
बर बर बर. म्हणजे तुमच्याकडे बाराही महिने येऊ शकतो खरेदीला?
हो, खरेदीला आमच्याकडे बाराही महिने असतं. हे आत्ता टेम्पररी दुकान असल्यामुळं आत्ता जागा कमी आहे, पण मूळ जागी आमच्या गेल्यानंतर आमचं तिथं ऑलरेडी दुकान मोठं आणि व्यवस्थित शॉप असू शकणार आहे. तर सुद्धा रेडीमेड तुम्हाला तयार आमची स्वतःची असते, ती पण मिळेल.
अच्छा, कसं किलो आहे?
तीनशे वीस रुपये किलो.
तीनशे वीस रुपये. एकदम ओरिजिनल आहे. ओरिजिनल आहे, छान आहे, क्वालिटी बेस्ट आहे. घरगुती हळद, घरगुती पद्धतीने दळलेली हळद आहे, मस्त. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण पुण्यातलं जे तुळशीबागेच्या बाजूला असलेलं मसाल्यांचं शॉप बघितलेलं आहे. या शॉपमध्ये तुम्हाला मसाल्याचं सगळं साहित्य मिळेल, खडे मसाले मिळतील, वेगवेगळ्या प्रकारच्या मिरची मिळतील. तर असं हे दुकान आहे. तर या शॉपला जर तुम्हाला मसाले खरेदी करायचे असतील, मसाल्याचं साहित्य खरेदी करायचं असेल तर या शॉपला व्हिजिट करा, तुम्हाला इथे सगळं मसाल्याचं साहित्य मिळेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ, माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, कारण तुमच्यासोबत इतरांना देखील या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू, नंतर भेटू अशाच एका छानशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.